नाती निभावत असताना समोरची व्यक्ती आपल्याला काय समजते, काय मानते ही गोष्ट आपण तपासून पाहायला हवी. आपण ज्या व्यक्तीला आयुष्यातला आपला इतका मौल्यवान वेळ देतोय ती व्यक्ती तो वेळ खरंच डिझर्व करते का हे सुद्धा तपासायला हवं. नाहीतर आपण आपला वेळ, आपल्या भावना, आपली त्या व्यक्तीच्या प्रती असलेली काळजी, आपलं प्रेम सगळंच आपण त्या व्यक्तीसाठी इन्व्हेस्ट करतो आणि कालांतरानं ती व्यक्ती आपल्यासोबत खेळ खेळून निघून जाते आणि आपण दोष त्या व्यक्तीला नाही तर आपल्या नशिबाला, आपल्या स्वतःला देत बसतो आणि डिप्रेशनचा शिकार होतो. म्हणून प्रत्येक नात्याचा टेम्पररी विचार न करता फ्युचरिस्टिक विचार आपल्याला करता यायला हवा. भावनेच्या भरात कोणतेही निर्णय घेणं शक्यतो टाळा. विचारपूर्वक निर्णय घ्या. एखाद्या व्यक्तीसोबत जेव्हा आपण नातं बनवतो ना, तर ते कायम टिकून कसं राहील याच्यासाठी पण आपण जबाबदार असतो. पण हल्ली माणसं गरजेपुरता आणि सोयीनुसार एकमेकांचा वापर करतात आणि सोडून देतात. नातं तुटण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे एखाद्या नवीन माणसाच्या येण्यानं आपल्याला फार सहज नात्यातून बाजूला काढण्यात येतं. वेळ नसल्याची कारणं दिली जातात आणि अक्षरशः हकललं जातं. ज्यांना आपली कधीच कदर नव्हती ना, त्यांच्यावर आपण आपला जीव लावतो आणि तिथंच चुकतो. स्वतःला त्रास करून घेतो. मुळात चूक आपली नसतेच. आपण प्रामाणिकपणे नातं बनवतो, प्रामाणिक इमोशन्स जोडतो. समोरची व्यक्ती पुढं जाऊन असं वागेल याची आपण अपेक्षा पण केलेली नसते. म्हणून त्रास आपण चुकलो याचा होत नाही, त्रास आपलीच व्यक्ती बदलली याचा जास्त होतो.